वसुधा प्रकाशन, नाशिक प्रकाशित सौ. विजया रवळगावकर यांचे सुशोभित भरतकला. भरतकामाची आवड असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थिनीस व गृहिणीस हे पुस्तक फारच उपयोगी आहे. या पुस्तकाची रचना व आखणी वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने तीन विभागात करण्यात आलेली आहे. हाती भरतकाम, मशीन भरतकाम, सुशोभित भरतकाम असे सर्व विषयांचे वर्गीकरण केलेले आहे. प्रत्येक टाक्याची वस्तूची माहिती देताना त्याला लागणारे साहित्य व कृती त्याक्रमाने दिलेली आहे. पुस्तकात तिन्ही विभागातील कृती समजण्यास सुलभ व सोपे जावे म्हणून भरपूर रेखाचित्र दिलेली आहे. याशिवाय भरपूर डिझाईन, सॉफ्ट टॉईजचे पॅटर्न व टाक्यांच्या वस्तूंच्या चित्रांची 8 रंगीत पाने दिलेली आहे. या पुस्तकास संदर्भ पुस्तक म्हणून सरकार मान्यता मिळालेली आहे. हे पुस्तक मागवण्यासाठी व्हॉट्सअपवर संपर्क साधा. नंबर 9420901511.